नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे. चला, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? एकदा कमेंट बॉक्समध्ये निश्चित स्वरूपात एक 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 भाग कव्हर करूया आणि आगामी परीक्षेच्या दृष्टीने, सरळ सेवेच्या दृष्टीने ज्या ज्या काही परीक्षा आपल्याला त्याबद्दल आपण अपडेट घ्यायला सुरुवात करूया. आता याच्या आधी आपण काही महत्वाच्या परिषदा किंवा काय भाग बघितलेले आहे. विद्यार्थ्यांनो, बारकावा पकडून आपल्याला एक एक भाग कव्हर करायचा आहे. चला, माझा आवाज आणि स्क्रीन क्लिअर आहे का? एकदा कमेंट बॉक्समध्ये उल्लेख करा. लगेच आपण एक एक भाग आणि जास्तीत जास्त फॅक्ट कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. चला, तुमच्यासाठी काही महत्वाचे टिपणं पण काढलेले ते पण मी तुमच्यासोबत घेणार आहे. पटापट पटापट सगळ्यांनी जॉईन व्हायचं आहे आणि आपल्या लेक्चरला उपस्थिती दिसू द्यायची. चला तर बघा, पहिला प्रश्न येतो विद्यार्थ्यांनो, पहिला भाग कव्हर करण्या मी 10-12 मुद्दे तुमच्या समोर मांडतोय आणि त्याच्यानंतर आपण एक एक मुद्दे सरळ सेवेला बारकाव्याने किती मुद्दे येऊ शकतात बघा. आता मी 10 ते 15 नावं तुमच्या समोर मी चांगल्या प्रकारे रिव्हाइज करून देणार आहे. 10 ते 15 नावं मी तुम्हाला जानेवारी ते सप्टेंबर म्हटलेलं आहे. काही लेक्चर याच्या आधी कव्हर केलेले आपण, नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो. समजा आपण <clears throat> आपली जी सरळ सेवेची जी सिरीज आहे, बरोबर, सरळ सेवेच्या सिरीज मध्ये आपण 16 भाग कव्हर केलेले. तर याच्यामध्ये प्रामुख्याने डिसेंबर 2024 पासून माझ्या माहितीनुसार मार्च 2025 पर्यंत काही महत्वाचा डेटा कव्हर केलेला आहे आणि त्यामध्ये काही महत्वाच्या नियुक्त्या मी तुमच्या समोर कव्हर केलेल्या आहे. आलं लक्षात? आता 15 ते 20 नावं मी कव्हर करतोय तुमच्या समोर. पुनश्च एकदा सांगतोय, काही नावं तुमच्या समोर मी कव्हर करत आहे. आपले सरळ सेवेची जी सिरीज आहे ती आपण कव्हर करतोय. आता 10-15 नावं आणि ऍडिशनल तुमच्या समोर काही गोष्टी शेअर करणार आहे. सरळ सेवेचा हिस्ट्रीचा भाग कसा कव्हर करावा, पॉलिटीचा भाग कसा कव्हर करावा, चालू घडामोडीचा भाग कसा कव्हर करावा, याबद्दल सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. तर लेक्चरला उपस्थिती दिसू द्या, माझा ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का ते पण दिसू द्या, बरोबर. तर बघा, शिरीष चंद्र मुर्मू आरबीआयचे डेप्युटी गव्हर्नर म्हणून नियुक्ती झालेली आहे. तर आरबीआयच्या स्ट्रक्चरमध्ये नीट लक्षात घ्या, एकूण जर आपण बघितलं विद्यार्थ्यांनो, आरबीआयचे डेप्युटी याच्यात आरबीआयच्या बोर्ड ऑफ कंट्रोलर मध्ये किती आहे, आरबीआयच्या बोर्ड ऑफ किंवा बॉडीमध्ये किती लोक आहे, बोर्ड ऑफ डायरेक्टर्स, किंवा आपण असं म्हणू शकतो नियंत्रक मंडळामध्ये किती लोक आहेत असं आपण म्हणूया. सरळ सरळ आपला मराठी शब्द वापरूया आपण, बरोबर. नियंत्रक मंडळामध्ये किती लोक आहेत?
असा शब्द आपण वापरूया. तर एक गव्हर्नर असतो विद्यार्थ्यांनो, 4 डेप्युटी गव्हर्नर असतात, नीट समजून घ्या. त्यानंतर तुमचे 4 वेगवेगळ्या प्रादेशिक मंडळाचे अध्यक्ष असतात. आलं लक्षात? 4 प्रादेशिक मंडळांचे अध्यक्ष असतात विद्यार्थ्यांनो, बरोबर. त्याच्यानंतर तुमचं सगळ्यात महत्वाचं आणखीन टोटल 24 लोक असतात. 10 लोक appointed by government of India, appointed by government of India, हे पण तुम्हाला माहिती असायला पाहिजे. असे टोटल 24 लोक आहे. त्यातील एक डेप्युटी गव्हर्नर जे आता मागच्या 2 महिन्यापूर्वी झालेले आहे, शिरीष चंद्र मुर्मू. आता तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे का गव्हर्नर कोण आहे सध्या, सध्या गव्हर्नर म्हणून कोण आहे, हे तुम्हाला नीट स्वरूपामध्ये नीट लक्षात आलं पाहिजे विद्यार्थ्यांनो. चला बरं पटकन, आणि सगळ्यांनी आपली उपस्थिती कमेंट बॉक्समध्ये दिसू द्यायची आहे. एक एक भाग आपल्याला बारकाईने समजू द्यायचा आहे. प्रत्येक लेक्चरमध्ये ही तुम्हाला सारखं रिकॉल, रिव्हाइज आणि रिव्हिजन हे परिपूर्ण पद्धतीने मी तुम्हाला एस्टॅब्लिश करण्यासाठी प्रयत्न करतोय. आलं लक्षात? दुसरं आर व्यंकटरमणी कोण आहे विद्यार्थ्यांनो? चला पटकन, आर व्यंकटरमणी आहे भारताचे अटर्नी जनरल. सगळ्यांना नीट लक्षात घ्यायचं आहे, अटर्नी जनरल ऑफ इंडिया किंवा सॉलिसिटर, हे सगळ्यांनी मी तुम्हाला हळूहळू एक्सप्लेन करणार आहे. सॉलिसिटर जनरल ऑफ इंडिया कोण आहे, त्यानंतर अटर्नी जनरल ऑफ इंडिया कोण आहे, सॉरी त्यांचे कामांचे फंक्शन, आणि आपण महाधिवक्ता हा पण शब्द वापरत असतो, बरोबर आहे की नाही? महाधिवक्ता हा पण शब्द वापरत असतो आपण बऱ्याच वेळा, बरोबर? महाधिवक्ता. तर यातून काय होतं विद्यार्थ्यांनो, तुम्हाला सगळं व्यवस्थितपणे क्लिअर होतं, क्लिअर कट होत चालतं. आणि सगळ्यात महत्वाचं, ज्याचा मी नेहमी उल्लेख करत असतो, ज्याचा इतिहास चांगलं त्याचं पॉलिटी चांगलं, आणि ज्याचं अर्थशास्त्र चांगलं त्याचं भूगोल, ज्याचं भूगोल चांगलं त्याचं अर्थशास्त्र चांगलं. तर आपण इथं फक्त काही महत्वाचं काही 10-15 फॅक्ट सांगून द्या आणि मोकळे व्हा असा भाग नाहीये. परिपूर्ण पद्धतीने एक एक भागावरती फोकस करत पुढे पुढे चला, टार्गेट करत चला, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थितपणे काय होईल, फोकस करून नीट अभ्यास करता येईल. आलं लक्षात? आता शबाना मेहमूद, सरळ सेवेला इतका बारकाईने प्रश्न येतो, ब्रिटनच्या गृहसचिव आहे, मग त्या भारतीय वंशाच्या आहेत का यावरती सुद्धा प्रश्न आलेले आहेत. मी पुनश्च एकदा सांगतो, त्या भारतीय वंशाच्या आहेत का यावरती सुद्धा प्रश्न आलेला आहे आणि तो आपल्याला इतका बारकाव्याने कंप्लीट करावा लागेल का तुम्हाला फोकस राहूनच व्यवस्थितपणे टार्गेट करावा लागेल. मी पुनश्च एकदा सांगतोय, छोटे छोटे भाग मी तुम्हाला म्हटलंय जानेवारी ते सप्टेंबर, पण जे लेटेस्ट मागच्या 3 महिन्यामध्ये जास्त येत आहे आणि आधीच्या प्लेलिस्टचा पण तुम्हाला उल्लेख करून सांगेल मी. आपली जी काही प्लेलिस्ट आहे कशी चेक करायची काय, तर तुम्हाला फक्त सांगायचं करिअर आपल्या याच्यावरती गेलात, युट्यूब चॅनलवरती गेलात तर तिथं तुम्हाला त्याच्यावरती पूर्ण माहिती भेटेल प्लेलिस्टमध्ये.
प्लेलिस्टमध्ये जा तर तुम्हाला पूर्ण, आणि खाली आपण महत्वाच्या लिंक पण दिलेल्या आहे व्हॉट्सअप टेलिग्राम ग्रुपच्या, आणि जर त्या तुम्हाला नसेल भेटत तर तुम्हाला मेसेज करा या नंबरवरती 8669126557 हा माझा नंबर आहे. तर इथं मला जोडलेले राहू शकतात आणि व्यवस्थितपणे तयारी करू शकतात. आलं लक्षात? So stay tune with us. माझं नाव दीपक शिंदे. तर हे नाव नीट लक्षात आलं का? आणि लिहून घ्या. जे जे विद्यार्थी आता लेक्चरला उपस्थित आहे त्यांनी आपली उपस्थिती कमेंट बॉक्समध्ये दिसू द्या, जेणेकरून बारकाईने आपल्याला एक मुद्दा कव्हर करता येईल. चला, झालं का? छोटे छोटे आता काही विद्यार्थी आपलं परिक्रमा, करंट अफेअरची परिक्रमा असेल, एखादं इयर बुक असेल, वाचा. माझं काहीच म्हणणं नाही. विशेषांक, वेगवेगळे विशेषांक, वेगवेगळ्या गोष्टी आहे त्या पण तुम्ही वाचत असतात. मात्र एक छोटा बारकावा टिपून पुढच्या परीक्षेला तयारी करत चला. पुढे बघा, शबाना मेहमूद झालाय आपला. शबाना मेहमूद कोण आहे? ब्रिटनच्या गृहसचिव आहे. बरं, आता आपला असाही पण प्रश्न येऊ शकतात, ब्रिटनचे प्रधानमंत्री, बरं, पंतप्रधान भारतामध्ये भारत दौऱ्यावर होते 2 दिवसाच्या. आता ते रिटर्न पण गेलेले आहे. 2 दिवसाच्या भारत दौऱ्यावर होते. मग भारत दौऱ्यावर असताना कोणकोणते 3 महत्वाचे निर्णय घेण्यात आलेले, त्यावरती सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. YRF आपली जी ही आहे YRF studio जो आहे यश चोपडा यांचा, त्यांच्यासोबत पुढच्या 3 वर्षामध्ये ते 3 मोठे माहितीपट, बरोबर. आणि भारतीय चित्रपटांचा एक वेगळा क्रेज आता विदेशामध्ये आहे. भारतीय चित्रपट किंवा भारतीय संस्कृती याच्यावरून होणाऱ्या ज्या काही गोष्टी आहे त्या वेगळ्या स्वरूपात तिथं प्रस्थापना करताय. आलं लक्षात? आणि भरपूर सारे लोक भारताच्या बाहेर पण सेटल होत आहे, बरोबर. आता पुढे बघा, फुमतम वेच HI थायलंडचे काळजीवाहू पंतप्रधान म्हटलेले आहे. आणि अशाच प्रकारे जर आपण बघितलं, नेपाळ या ठिकाणी जेनजीने मोठं आंदोलन केलं होतं. तिथल्या पंतप्रधानांना काय करावं लागलं विद्यार्थ्यांना? राजीनामा द्यावा लागला. तिथल्या पंतप्रधानांना राजीनामा द्यावा लागला, सगळ्यात महत्वाचं, बरोबर. तसंच श्रीलंकेमध्ये सुद्धा एक प्रकारचं एक वावटळ उठलं होतं. तर तिथं सध्या पंतप्रधान कोण आहे, राष्ट्रपती कोण आहे, असा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. आलं लक्षात? श्रीलंकेचे पंतप्रधान कोण आहे असाही पण प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यानंतर आपल्या बांगलादेश, आपल्या शेजारी बांगलादेशचे सध्याचे काळजीवाहू पंतप्रधान कोण आहे, इकडचे काळजीवाहू पंतप्रधान कोण आहे, असाही पण प्रश्न विचारला जाऊ शकतो. आणि त्याच्याही पुढं उर्जित पटेल हे नाव जे तुम्ही बघितलं असेल, इंटरनॅशनल मॉनिटरी फंड म्हणजेच इंटरनॅशनल मॉनिटरी फंड, ज्याला आपल्या मराठीमध्ये काय म्हणतात, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी, बरोबर. आंतरराष्ट्रीय नाणेनिधी. तर या आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचे नीट लक्षात घ्या, कार्यकारी संचालक पण आशियामधून आलेले आहे, ते आशियामधून आलेले आहे. तर याच्या आधी यस ते गायकवाड, जो बारकावा आपण इथं उल्लेख करतोय 15 मिनिटामध्ये एक उजळणी, खूप 40-40 60-60 मिनिटाचे 1.5-1.5 तासाचे लेक्चर टाकण्याऐवजी आपण जो मुद्दा आहे त्या मुद्द्याशी निगडीत कोणते घटक आहे ते आपण कव्हर करण्याचा पूर्ण प्रयत्न करतो विद्यार्थ्यांनो, जेणेकरून त्या घटकाशी निगडीत जी काही माहिती आहे त्या माहितीचा परिपूर्ण परामर्श करण्याची माहिती आपण घेत असतो. आता मी तुम्हाला किती सांगितलेलं आहे, समजा 7 ते 8 नावं सांगितलेले आहे, पण आधीच्या स्लाइडमध्ये जर बघितलं तुम्ही, नीट बघून घ्या विद्यार्थ्यांनो, आधीच्या स्लाइडमध्ये मी तुम्हाला जे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे का याच्यात पुढे मी हळूहळू तुम्हाला जे RRB आहे, रुरल रिजनल बँक, याच्या संदर्भात सुद्धा माहिती देणार आहे. पण मात्र त्याच्याशी पूरक माहिती 12 ते 14 नावं आपण रिव्हाइज करताना आणखीनचे फॅक्ट आपले कव्हर होतात. समजा मी आता इथं म्हटलं याच्यातले कलम आपल्याला रिव्हाइज करायचे, आपण ती हिस्ट्री आणि पॉलिटीची पण एक सिरीज चालू करूया, जेणेकरून कुठं प्रश्न येत आहेत. समजा लेखा कोशागारला कशा स्वरूपाचे प्रश्न आलेले, DMR भरतीमध्ये फार्मासिस्टला कसे प्रश्न आलेले, टेक्निकल नॉन टेक्निकलचे प्रश्न कसे येत आहे, त्या संदर्भात आपल्याला पाठपुरावा करायचा आहे विद्यार्थ्यांनो. आणि जसा तुम्ही तो पाठपुरावा करत राहाल तर डोक्यात आणखीन एक एक गोष्टी सेट होत जातील, लक्षात येत आहे का? आणि म्हणून त्या स्वरूपात माहिती वाचायची, डायजेस्ट करायची आणि नोट डाऊन करायचं. मग आता सरांनी एवढं सांगितलं, मग या अशी गोष्ट आल्या तर बिमस्टेकचा लॉंग फॉर्म काय आहे, सगळ्यात महत्वाचं आशियानचा लॉंग फॉर्म काय आहे, आणि सार्क या ज्या काही संघटना आहे त्याच्यामध्ये कोण कोण सहभागी झालेले आहे, किंवा आत्ताच्या घडीला भारताचं ज्या टेरिफ वॉर चालू आहे, बरोबर, तर बऱ्याच काही गोष्टी विद्यार्थ्यांनो कळालं का? तर या संदर्भात तुम्हाला नीट गोष्टी चॅनलाइज करून व्यवस्थितपणे बघावं लागतील, त्या नीट समजून घ्या, कळतंय का? सो फोकस राहा, टार्गेटेड राहा आणि एक एक प्रिपरेशन पुढं वाचत राहा. आलं लक्षात? चला पुढे. हा, ब्रिटनच्या गृह सचिव झालेले आहे फुमतम वेचाई, थायलंडच्या काळजीवाहू पंतप्रधान आहे. थायलंडमध्ये कोणत्या प्रकारची समिट झालेली आहे? थायलंडमध्ये कोणती समिट झालेली आहे? मग ब्रिक्सची झालेली का ते तुम्हाला नीट वाचून ठेवावं लागेल. G20ची कुठं झालेली आहे, G20ची कुठं झालेली आहे ती समिट पण वाचून रिव्हाइज करायची आहे. मग आपण जानेवारी ते सप्टेंबर पूर्ण रिव्हाइज करतोय विद्यार्थ्यांनो, परिपूर्ण पद्धतीने. आलं लक्षात? पूर्ण तिथं व्यवस्थितपणे फोकस राहायचं, अजिबात हळायचं नाही तिथून, एकदम इंटेन्सिटीने शिका. जे काही तयारी करायची तुम्हाला, जे काही प्रिपरेशन करायचंय ते असा फुल फोकस राहा की मला हे करायचंच आहे, मला वाचायचंच आहे, मला अभ्यास करायचाच आहे.
त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगतो की ज्या ज्या गोष्टी दिलेल्या आहे त्याचा चांगला भाग नीट नोट डाऊन करून घ्या. आणि इथं आंतरराष्ट्रीय संस्था, जसं मी इथं तीन मुद्दे तुम्हाला सांगितले, संस्था सांगितले आहे, आंतरराष्ट्रीय संस्थांचे मुख्यालय कुठं आहे, हेडक्वार्टर कुठं आहे, हे करूनच ठेवावं लागणार आहे तुम्हाला. जर ते तुम्ही बायपास केलं रे केलं, तुमचं स्टॅटिक जीके काय होतं विद्यार्थ्यांनो, पुअर पडतं. मग त्याच्यात अजिबात कंटाळा करू नका, फुल फोकस राहा त्या गोष्टीच्या संदर्भात. पुढे बघा आता सौरभ गांगुली, बघा नावं नीट लक्षात घ्या, प्रिटोरिया कॅपिटल्सच्या मुख्य प्रशिक्षकपदी. आता तुम्हाला सगळ्यात महत्वाचं सांगतो, तुम्ही IPL वाचतात, इंडियन प्रीमियर लीग, बरोबर. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं तुमचं प्रो कबड्डी वाचतात, बरोबर. आता इथं याच्यात आता तुम्हाला काय सांगायचं आहे का 2025 मध्ये सगळ्यात जास्त रिटेन्शन प्राप्त किंवा सर्वात जास्त कमाई करणारा विद्यार्थी खेळाडू कोण आहे, किंवा ज्याचं ऑक्शन झालेलं आहे, ऑक्शन झालेला हे कोण आहे. तुम्ही आता फुटबॉलपटू लिओनेल मेस्सी असेल किंवा तुमचा हे जे काही नाव आहे, तर बरेचसे IPLच्या संदर्भात ऑरेंज कप कोणाकडे आहे किंवा काय, तर हे बारकावे सारखे मी तुमच्याकडून काय करतोय, रिव्हाइज करून घेतोय आणि फुल फोकस करत करत आपल्याला त्याच्यावरती रिव्हाइज करत चालायचं विद्यार्थ्यांनो. प्रोफेसर मिशेल डोहर्टी, युकेच्या खगोलशास्त्रज्ञ रॉयल 150 वर्षात पहिली महिला आहे, मागच्या 150 वर्षात पहिली महिला आहे. काय युके युनायटेड किंगडमच्या खगोलशास्त्रज्ञ रॉयल हा किताब त्यांना देण्यात आलेला आहे. आपण राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय आणि राज्य पातळीचे महत्वाचे नावं रिव्हाइज करत चाललेलो आहे. आणि संजोग गुप्ता ICC मुख्य कार्यकारी अध्यक्ष अधिकारी. तर ICC आणि BCCI, ICC आणि BCCI मध्ये दोघांच्याही संस्था ज्या आहे यांचे प्रमुख खजिनदार कोण, सचिव कोण आणि अध्यक्ष कोण, दोघंही तुलनात्मक पद्धतीने तुम्हाला माहित असायला पाहिजे. अध्यक्ष कोण, सचिव कोण आणि खजिनदार कोण, दोघांचे पण बरं का. BCCI इथं अध्यक्ष वेगळे, आता नुकतेच त्यांची निवड झालेली आहे. आणि ICC चे जय शाह, सर्वात कमी वयाचे आंतरराष्ट्रीय त्यांना नाव देण्यात आलेलं आहे. तर ते चांगल्या प्रकारे नीट लक्षात ठेवा आणि क्लिअर करत चला. आलं का लक्षात? तर छोटे छोटे आपण असे फॅक्ट्स चांगल्या प्रकारे लर्न करूया. स्टॅटिक जीके असेल तो लर्न करूया, बरोबर. महत्वाच्या वन लाईनर नोट्स असतील, बरोबर, वन लाईनर नोट्स असतील ते पण आपण लर्न करूया. पोलीस भरतीच्या दृष्टीने, सरळ सेवेच्या दृष्टीने. जर तुम्हाला कुठे अडचण येत असेल कुठल्याही तयारीला किंवा काय, तुमचे सजेशन मला या नंबरवरती मेसेज करून पाठवायला विसरू नका. आलं का लक्षात? कोणतेही सजेशन तुम्हाला असतील तर मला या नंबरवरती तुम्ही शेअर करायला मात्र विसरू नका. तर आता घेतोय रजा. चांगल्या प्रकारे तयारी ठेवा, तुमचे इंटेन्शन क्लिअर ठेवा, तयारी चांगली ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.